नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलकडनं MBBS BDSची ॲडमिशनची जी चॉईस फिलिंगची प्रक्रिया आहे ती ऑलरेडी सुरू आहे. आज 10 ऑगस्ट आहे, उद्या चॉईस फिलिंगचा शेवटचा दिवस आहे. सो महाराष्ट्रामधील तमाम जे विद्यार्थी आहेत, जे मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये ऑलरेडी एनरोल आहेत, रजिस्टर आहेत आणि ज्यांचा स्कोअर MBBSसाठीचा आहे किंवा BDSला त्यांना जायचं असेल, बऱ्यापैकी चांगला स्कोअर असेल, तर आपण या दिलेल्या वेळेमध्ये आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया नक्की पूर्ण करून घ्यावी. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा जो विषय, जो आपण याची एक सिरीज रन करतोय, विद्यार्थी व पालकांच्या मनातील प्रश्नांची उत्तरे, त्या संदर्भामध्ये भाग क्रमांक 8 आपल्यासाठी या ठिकाणी शेअर करणार आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जवळजवळ 5 प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना मेडिकलसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा सगळ्याच मुलांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या पालकांच्या मनामध्ये हे प्रश्न नक्की आलेले असतील. याचं योग्य उत्तर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर पहिला प्रश्न आहे तो म्हणजे MBBSच्या ॲडमिशनमध्ये किंवा BDSच्या ॲडमिशनमध्ये जात असताना पेन ड्राईव्ह काय भानगड आहे? पेन ड्राईव्ह लागणार, त्याच्यात डॉक्युमेंट लागणार, मग ते कशी प्रक्रिया असते? तर या संदर्भामध्ये खूप सारे प्रश्न विद्यार्थी व पालकांचे आहेत. आमच्या इकडं जे एनरोल विद्यार्थी आहेत त्यांचेही अशा पद्धतीचे प्रश्न आहेत. तर थोडक्यात समजून घ्या, MBBS admission जेव्हा विद्यार्थ्यांना मिळतं, BDSच्या कॉलेजवाले फारसे पेन ड्राईव्हमध्ये डॉक्युमेंटची डिमांड करत नाही, परंतु MBBSचे कॉलेजवाले पेन ड्राईव्हमध्ये डॉक्युमेंटची डिमांड करतात. ते प्रकरण नेमकं काय आहे ते समजून घ्या. जेव्हा आपल्याला MBBSला ॲडमिशन मिळतं, आपल्याला अलॉटमेंट लेटर आपण डाउनलोड करतो, त्यानंतर आपण व्यवस्थित DD काढतो, जो काय आवश्यक फीस असेल त्यानुसार, आणि ॲडमिशनला जात असताना अलॉटमेंट लेटर, आपला DD, original सगळे documents, physical copy plus pen drive आपल्याला घेऊन जावा लागतो. तर पेनड्राईव्हमध्ये काय नेणं अपेक्षित आहे? जे डॉक्युमेंट्स, जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत उपलब्ध, ते तुम्ही प्रॉपर स्कॅन करून घ्यावेत. साधारण प्रत्येक डॉक्युमेंटची साईज ही 200 KBच्या आत असावी आणि प्रत्येक डॉक्युमेंट हा वेगळा असावा. फॉर एक्झाम्पल, कोणाचं कास्ट सर्टिफिकेट आहे तर त्याची व्यवस्थित स्कॅन कॉपी करावी, ती 200 KBच्या आत असावी PDF स्वरूपामध्ये आणि त्याची एक कॉपी त्या पेनड्राईव्हमध्ये आपण कॉपी करून घ्यावी. अशा पद्धतीनं सगळे डॉक्युमेंट, म्हणजे त्याच्यामध्ये नीटचं स्कोअर कार्ड आलं, ॲडमिट कार्ड आलं, तुमचं कास्ट सर्टिफिकेट आलं, व्हॅलिडिटी आलं, नॉन क्रिमिनल आलं किंवा CET सेलचं रजिस्ट्रेशन आलं, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आलं, सगळे डॉक्युमेंट, अगदी आधार कार्ड सहित, तर हे सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित स्कॅन करून त्याची एक कॉपी पेनड्राईव्हमध्ये आपल्याला घेऊन जावी लागते. बरेच कॉलेज हे पेनड्राईव्ह तुमच्याकडून तिथं त्या त्या ठिकाणी घेतात. रिपोर्टिंग करत असताना तुमच्याकडनं तो पेनड्राईव्ह घेतला जातो. आणि जर तुम्ही कॉलेज अपग्रेड केलं तर पुढच्या राऊंडमध्ये जेव्हा तुम्ही तिथं ॲडमिशन कॅन्सलेशनसाठी जाल तेव्हा तो पेनड्राईव्ह तुम्हाला परतसुद्धा मिळतो. त्यामुळं पेनड्राईव्ह प्रत्येकाने घ्यावा, विशेष करून MBBSच्या मुलांनी. BDSच्या मुलांनी नाही घेतला तर काही अडचण नाही, BDSला फारसं पेनड्राईव्हची मागणी होत नाही, पण MBBSचे कॉलेजवाले नक्की तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये डॉक्युमेंट मागतात. मग ते सॉफ्ट कॉपीमधले जर डॉक्युमेंट आपल्याला त्यांना द्यायचे असेल तर आपण आपला स्वतःच एक पेनड्राईव्ह सोबत कॅरी करावा. सगळे डॉक्युमेंट त्याच्यात व्यवस्थित स्कॅन केलेले असावेत आणि ते त्या ठिकाणी जे आपल्याला देता आले पाहिजे. म्हणजे पेनड्राईव्हच्या बाबतीत एक फार मोठा प्रश्न विद्यार्थी व पालकांचा होता, म्हणून हा एक विषय मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला. दुसरा एक प्रश्न आहे जो की फारच जिव्हाळ्याचा आहे सगळ्यांच्या दृष्टीनं, महाराष्ट्रामध्ये नवीन मेडिकल कॉलेज येणार का, विशेष करून MBBSच्या संदर्भामध्ये. तर जी काय थोडीफार माहिती उपलब्ध आहे, तर पहिल्या राऊंडमध्ये तर जे काय कॉलेजेस आलेले आपल्यासमोर आहे, एकूण 41 कॉलेज गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटचे 23 कॉलेज, 64 कॉलेज उपलब्ध आहेत. त्यामध्ये वेदांता आणि Indian Institute of Medical Sciences सगळ्यांसाठी नाही आहे. ज्यांची पेइंग कॅपॅसिटी ते वेदांता टाकू शकतात आणि मुस्लिम मराठीच्या विद्यार्थ्यांना इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सचं कॉलेज उपलब्ध आहे. तर नवीन जे दोन कॉलेजेस येऊ शकतात त्यामध्ये प्रामुख्यानं एक अहिल्यानगरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज MBBSसाठी, दुसरं छत्रपती संभाजी महाराज मेडिकल कॉलेज संभाजीनगर. तर हे कॉलेज जे येतं अपेक्षित आहे की दुसऱ्या तिसऱ्या राऊंडपर्यंत येईल अशी टेंटेटिव्ह माहिती आहे. जोपर्यंत LOP येत नाही, लेटर ऑफ इंटिमेशन, त्यानंतरचं LOP हे येत नाही तोपर्यंत 100% खात्रीनं सांगता येत नाही, पण हे कॉलेज यावर्षी येतील अशी जवळजवळ 99% चान्सेस आहेत. सो नवीन कॉलेज येणार का, त्याचं हे उत्तर. पुढचं, DD home ब्रांचमधूनच काढावा लागतो का? काल आपण DD संदर्भात एक अतिशय सुंदर व्हिडिओ केला, भरपूर लोकांनी त्याला प्रेम दिले, आशीर्वाद दिले, खूप लोकांनी तो पाहिला, बऱ्याच जणांच्या अतिशय चांगल्या कमेंट्स पण त्याला त्या ठिकाणी आल्या. तर हा एक मुद्दा होता की DD home ब्रांचला काढता येतो का, काढावं लागेल का, की जिथं कॉलेज मिळालं तिथं पण जाऊन काढता येईल. तर मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला DD काढायचा असतो तो तुम्हाला तुमच्या होम ब्रांचमध्येच काढावा लागेल. तुम्हाला समजा फॉर एक्झाम्पल संभाजीनगरचा विद्यार्थी आहे आणि त्याला GMC मिरजचं कॉलेज भेटलं किंवा तुम्हाला समजा पुण्याचं कॉलेज भेटलं, तर मग तिथं जाऊन DD काढता येतो का? तर नाही, तुम्हाला तुमच्या होम ब्रांचला DD काढावा लागतो. नवीन ठिकाणी तुम्हाला DDसाठी एंटरटेन केलं जात नाही. DD काढण्यासाठी तुमचं अकाउंट जिथं आहे तिथंच तुम्ही गेलं पाहिजे, सोबत चेकबुक घेऊन जाणं अपेक्षित आहे. ज्या व्यक्तीच्या खात्यातनं आपल्याला तो DD काढायचा आहे तो व्यक्ती पण तिथं लागतो, त्याच्या सह्या लागतात, फॉर्म भरावा लागतो, चेक द्यावा लागतो आणि मग तिथं तुम्हाला DD बनवून मिळतो. म्हणून DD home ब्रांचमधनं काढावा लागतो आणि DD काढत असताना ज्याचं खातं आहे तो पण त्या ठिकाणी उपलब्ध पाहिजे. तो DDच्या संदर्भानं हा एक विषय या ठिकाणी सांगितला.
आता पुढचा एक प्रश्न आहे जो की नर्सिंग ॲडमिशन संदर्भात आहे. नर्सिंग बेटरमेंटसाठी कॉलेजला जाणे कंपल्सरी आहे का? तर यस, मी नर्सिंगचा व्हिडिओ केलेला होता, तो पण खूप लोकांनी बघितला, शेअर केला. नर्सिंग ॲडमिशनमध्ये नियम आहे, तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन घ्यावं लागेल. जर तुम्ही नर्सिंगचं ॲडमिशन आता घेतलं नाही तर तुम्ही राऊंडच्या बाहेर जाता. 14 तारखेपर्यंत, 14 ऑगस्टपर्यंत नर्सिंगच्या रिपोर्टिंगला वेळ आहे. कुणीही गाफील राहू नका. ज्याला ज्याला जिथं जिथं ॲडमिशन भेटलं तिथं जाऊन रिपोर्टिंग करा, रीतसर फीज भरा, डॉक्युमेंट द्या आणि हवं तर तुम्ही रिटेन्शन भरू नका, परत पुढच्या राऊंडसाठी तुम्हाला चॉईस फिलिंगला जाता येईल. परंतु ॲडमिशन घेणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही ॲडमिशन घेतलं नाही तर तुम्ही येणाऱ्या पुढच्या राऊंडमधून बाद होणार, पुढं तुम्हाला कॉलेज टाकता येणार नाही. त्यामुळे नर्सिंगला ॲडमिशन मिळालं आहे तर रिपोर्टिंग कंपल्सरी आहे, ॲडमिशन घ्यावंच लागेल. आणि आजचा शेवटचा प्रश्न, डीम युनिव्हर्सिटीमध्ये जर MBBSला ॲडमिशन मिळालं तर RTGS चालेल का? आणि दुसरा त्याला म्हणजे दुसरा प्रश्न त्याला लागून जो आहे तो इन्कम टॅक्सबद्दल काही प्रॉब्लेम होईल का? पहिली गोष्ट, पहिलं उत्तर देतो, डीम युनिव्हर्सिटीला मिळालेलं ॲडमिशन तुम्हाला जर त्या ठिकाणी फायनल करायचं असेल तर तुम्ही RTGS करू शकता. अर्थात तुम्ही एक कॉलेजला कम्युनिकेट करा, कॉलेजकडनं बँक डिटेल्स घ्या आणि RTGS करा. कारण जेव्हा 22, 23, 24 लाखाचा DD करायचा असतो तर त्याला 8-10 हजार रुपये तर DDचे चार्जेस लागतील, त्यापेक्षा 50 रुपयात RTGS होतं, तर RTGS तुम्ही करू शकता. राहिला प्रश्न इन्कम टॅक्सचा काही प्रॉब्लेम होईल का, हे तुम्ही तुमच्या CAंना विचारा. तुम्ही कशा पद्धतीनं कुठून फंड एका ठिकाणी आणलेत आणि RTGS करतायत, त्याचे सगळे जे काय बाकीच्या गोष्टी ते तुम्ही तुमचे जे फायनान्शियल ॲडवायझर आहेत, CA आहेत, त्यांच्याशी सल्लामसलत करून त्या गोष्टी ठरवा. त्याच्याबद्दलचा फारसा तज्ज्ञ मी नाही आहे, हे सल्ले मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण RTGS करता येतो, DDसुद्धा देता येतो, काही अडचण नाही. हे एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न होता जो मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केला आहे. सो असेच काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्की मला यूट्यूबला कमेंटमध्ये विचारा, व्हॉट्सअपला विचारा. निश्चितपणे मी त्यावर व्हिडिओ करेल. तुमच्यासाठी जेवढं माझ्याकडून शक्य होईल तेवढं मार्गदर्शन मी देण्याचा प्रयत्न करेल. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.